जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. केरळा गटातील उमेदवाराच्या प्रचारार्थ रावसाहेब दानवे यांनी आज निल्लोड येथे जाहीर सभा घेतली. त्यात दानवे यांनी हिंदुत्वाची री ओढत सिल्लोडचे चौक व कमानीची नावे सांगत सिल्लोडचा पाकिस्तान झाला असून सत्तारांनी उभारलेला दवाखाना बघा, तिथे बुरखे, दाढ्या व शेरवाण्याच दिसतात अशी टीका केली आहे. विधानसभेत विजय बनकर यांचा झाला होता, पण जातीवाला गोल टोपीचा अधिकारी असल्याने निकाल बदलला याचा पुनरुच्चार करत सिल्लोड नगर परिषदेत 15 नगरसेवक गोल टोपीवाले आहेत. जर जिल्हा परिषद सत्तारांच्या ताब्यात गेली तर नवा बाबराचा जन्म होईल व सिल्लोड शहर वाचणार नाही. जर हे थांबवायचे असेल तर ग्रामीण भागातील जनताच हे थांबवू शकते. मुस्लिमांचं एकही मत आमच्या बापाला मिळत नाही. विधानसभेचा बदला घेण्यासाठी एक व्हा असे आवाहन त्यांनी केले. दानवे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केऱ्हाळा गटात भूमिका मांडली असली तरी निल्लोड गणाचे माजी सदस्य व भाजपाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरत आहे. Jagdish Narale, MCN news, Nillod, Chhatrapati Sambhajinagar.